नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरभरा बाजारभाव आपण बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर बघू शकता की हरभऱ्याला आता 9 ते 10 हजार रुपयाचा भावसुद्धा मिळालेला आहे, परंतु तो कोणत्या बाजार समितीमध्ये मिळाला आहे यामध्ये संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अहिल्यानगरमध्ये हरभऱ्याला भाव भेटलेला आहे 4500 रुपये, कारंजामध्ये आहे 5100 रुपये, राजुरामध्ये 5000 रुपये, जळगावमध्ये भेटलेला आहे 6400 रुपये, जळगावमध्ये भेटलेला आहे 5300 रुपये. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये हरभऱ्याला किती भाव चालू आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सर्व महाराष्ट्रातील हरभऱ्याचे बाजारभाव बघणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव आहे तर बघू शकता की जळगावमध्ये आहे हे 5100 रुपये. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये हरभऱ्याला किती भाव चालू आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि त्याचप्रमाणे हरभऱ्याला वाशिममध्ये भाव मिळाला आहे 5100 रुपये ते 5600 रुपये वाशिममध्ये हरभऱ्याला भाव मिळाला आहे. त्याचप्रमाणे आता तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. अमळनेरमध्ये भाव आहे हरभऱ्याला 5200 रुपये ते 5300 रुपये. सोलापूरमध्ये हरभऱ्याला भाव आहे 5400 रुपये ते 5600 रुपये. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये हरभऱ्याला भाव आहे 5200 रुपये ते 5200 रुपये. त्याचप्रमाणे पूर्णामध्ये आहे 5200 रुपये ते 5277 रुपये. सोनपेठमध्ये आहे 5099 रुपये. रावेरमध्ये आहे 4950 रुपये. तर त्याचप्रमाणे जळगावमध्ये आहे 8750 रुपये. अमळनेरमध्ये आहे 6100 रुपये. तुळजापूरमध्ये आहे 5300 रुपये. धुळेमध्ये आहे 5900 रुपये. तर जळगावमध्ये सर्वात जास्त भाव 9010 रुपये आहे. जळगावमध्ये सर्वात जास्त भाव आहे हरभऱ्याचे 9000 रुपये भाव आहे. बीडमध्ये 5200 रुपये भाव आहे. हिंगोलीमध्ये आहे 5300 रुपये भाव आहे. दौंडमध्ये आहे 5300 रुपये भाव आहे. चाकूरमध्ये आहे 5300 रुपये भाव आहे. औदा शहांदीमध्ये आहे 5300 रुपये भाव आहे. मुखेडमध्ये 5500 रुपये भाव आहे. मुरुममध्ये आहे 5700 रुपये भाव आहे. सिंदखेड राजामध्ये 5200 रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे अकोल्यामध्ये 5600 रुपये भाव आहे. अमरावतीमध्ये 5400 रुपये भाव आहे. त्याचमध्ये मुंबईमध्ये 9500 रुपये भाव आहे. सर्वाधिक जास्त मुंबईमध्ये भाव आहे.
तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त भाव मुंबईमध्ये आहे 9,000 9,500 रुपये, परतूरमध्ये आहे 5300 रुपये, देऊळगावमध्ये आहे 5200 रुपये, मेहकरमध्ये आहे 5200 रुपये, तर कर्जतमध्ये आहे 5400 रुपये, तळोदामध्ये आहे 6500 रुपये, नांदगावमध्ये आहे 5200 रुपये, शेनगावमध्ये आहे 5200 रुपये, शिंदी शेलूमध्ये आहे 5300 रुपये, जळगावमध्ये आहे 6500 रुपये, नांदगावमध्ये आहे 5200 रुपये, शेनगावमध्ये आहे 5200 रुपये, शिंदेमध्ये आहे 5200 रुपये. तर सर्वाधिक जास्त भाव हा मुंबईमध्ये आणि जळगावमध्ये आहे. मुंबईमध्ये आहे 9000 रुपये. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.